काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लॉंग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने प्रकाश पंडित जाधव वय सदोतीस वर्ष, राहणार भिवपूर, पोस्ट आव्हाना, तालुका भोकरदन, जिल्हा जालना व कविता प्रकाश जाधव वय बत्तीस वर्ष व हरिदास गणेश राठोड वय बत्तीस वर्ष, राहणार आव्हाना, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांच्याकडे प्राथमिक चौकशी करून त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांचे वर्तन संशयास्पद वाटल्याने त्यांना स्थानिक गुन्हे शाखा कार्यालय अहिल्यानगर येथे बोलावून घेतले. त्यांच्याकडे सखोल व बारकाईने विचारपूस केली असता प्रकाश जाधव व त्याची पत्नी कविता यांनीच त्यांच्या पोटचा मुलगा शिवांश उर्फ देवांश यास हरिदास राठोड याची एर्टिगा गाडीमधून बुधवार दिनांक तीस डिसेंबर रोजी पुण्याच्या दिशेने घेऊन गेले. तर घारगाव, तालुका संगमनेर परिसरामध्ये एका नदीच्या ब्रिजजवळ थांबून गाडीचा चालक व प्रकाश जाधव यांनी खाली उतरून त्या ठिकाणी बाळ बरे होणार नसल्याचे कारणावरून त्यास मारून फेकून देण्याच्या उद्देशाने जागा शोधली. त्यानंतर बाळाचा गळा दाबून व त्यांच्या अंगावरील कपडे काढून घेत त्यास या दरम्यान पथकाने गुन्ह्यात वापरलेली पाच लाख रुपये किमतीची इर्टिगा गाडी क्रमांक एम एच झिरो दोन ई एच त्रेपन्न चोपन्न ही ताब्यात घेतली आहे. तिन्ही आरोपींना घारगाव पोलीस ठाणे येथे खुनाच्या गुन्ह्याकामी हजर करण्यात आले असून पुढील तपास घारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात करत आहे. सदरची दमदार काम कारवाई अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व पोलीस अधिकारी करत आहे. कानोसा न्यूज, घारगाव.